त्र्यंबकेश्वरला खरी ठेवा असेल काय?
हं.
त्र्यंबक म्हणजे बाबाच्या केवळ बेंबीचा देठ आहे.
दे.
त्या त्र्यंबकच्या लोकांना म्हणलं, अरे तुम्ही सर्वाजवळ असेल पण माझं तर दैवत त्र्यंबक आहे. कोणी मृत्युंजयाचा जप करतो त्याला कोणत्याही जप करायची
गरज
ओम त्र्यंबकम म्हटल्यावर सगळे आले याच्यात. काय आलं? आणि याला मृत्युंजय म्हटलं. मला जे लहानपणी जे येड लागले शंकर पाटील या मंत्राचं, मला कोणी सांगा ना बाबाला. एक तिकडा बाबा रात्री कीर्तन केलं, मग असं गोड म्हणलं का तर मग तो गुणगुण केलं, तो सुद्धा सांगा ना, कोणी ब्राह्मण सांगा ना. आणि मग जा संजीवनी घेतली, मग त्याचे आपापच. मला गुरु नाही शंकर पाटील हे सांगायला कोणी, मी आपापच केलं. पण ते कसं आहे काय देवाची देवाला मग त्यांनी आधार आहे. जो योग भ्रष्ट होतो त्याला गुरु लागत त्याचा सोमेव देवच असतो.
नाही.
तर अशा रीतीने हा त्र्यंबक सापडला. ते मृत्युंजय म्हटलं ना मी, त्या बामणाला मात्र हो म्हणे बाबा मृत्युंजय, हो मृत्युंजय रुद्रा नीलकंठ हा सांगितलं. हा मंत्र तू आहे का? नाही नाही, तो मंत्र कोणता आहे? ओम त्र्यंबकम यजामहे म्हणतात ते, यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धन. याच्यात सगळं आलं. हा जो मंत्र जपील ते त्याचा जे पवित्र झाल्याशिवाय काळाला सुद्धा टाप चालणार नाही की याला धरू म्हणून.
राहणार नाही.